शिवरायांचा पाळणा पहिल्या दिवशी राज दरबारी आला वशाला असा खेतरी बाळ शिवाजी पहिल्या अवतारी जो बाळाजो जो बाळ शिवाजी पहिल्या अवतारी जो बाळाजो जो, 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 जो। दुसऱ्या दिवशी चला मंदिरी केली आरास नानागपरी नाना गपरी। नाऊ घालती दासी सुंदरी जो बाळा बाळाजो जोरेजो न्हाऊ घालती दासी सुंदरी जो बाळाजो जोरेजो तिसऱ्या दिवशी वाजवली घंटा साऱ्या नगरात आनंद मोठा उठा बायानो सुंटवडा वाटा जो बाळा बाळाजो जोरेजो उठा बायानो सुंटवडा वाटा जो बाळा बाळाजो जोरेजो चवथ्या दिवशी केला शृंगार आले तानाजी मामा शेलार धन्य शिवाजी स शोभे सरदार जो बाळाजो जो धन्य जो जो। शिवाजी स शोभे सरदार जो बाळाजो जोरेजो पाचव्या दिवशी पाचवी केली धन्य अंबिका धावून आली यशाची प्राप्ती राजाला दिली जो बाळाजो जोरेजो यशाची प्राप्ती राजाला दिली जो बाळा बाळाजो जो, जो, जो। सहाव्या दिवशी लाऊणी लळा कानी कुंडल मोत्याचा माळा गंध केशरी कपाळी टिळा जो बाळा बाळाजो जोरेजो गंध केशरी कपाळी जो बाळाजो जो, जो। सातव्या दिवशी सातावी कराजी जाऊच्या पोटी जन्मला हिरा त्याच्या टोपीला मोत्याचा तुराजो बाळाजो जोरेजो त्याच्या टोपीला मोत्याचा तुराजो बाळाजो जो आठव्या दिवशी आनंद मोठा आले सेनापती तानाजी उठा हाती तलवार फिरवतो पट्टा जो बाळा बाळाजो जोरेजो हाती तलवार फिरवतो पट्टा जो बाळा जो बाळाजो जो, रे जो। नवव्या दिवशी नवरत्न हिराज सामोत्याने गुंपीला तारा त्यांच्या रूपाचा प्रकाश सारा जो बाळाजो जोरेजो त्यांच्या रूपाचा प्रकाश सारा जो बाळाजो जोरेजो दहाव्या दिवशी करुणी साज घोड्यावर रेशमी शोभती राज फोटो काढावा वरती बसून जो बाळाजो जोरेजो फोटो काढावा वरती बसून जो, जो जो बाळा जो जोरेजो अकराव्या दिवशी अकरावा रंग पाहुनी सेना झाली बाळाला दंग पाची हत्यारे राजाचा संग जो बाळाजो जो पात्या जो रे जो। राजाच्या संग जो बाळाजो जोरेजो बाराव्या दिवशी बोलावा माळी केली आरास लावून केळी नाव शिवाजी ऐका मंडळी जो बाळाजो जोरेजो नाव शिवाजी ऐका मंडळी जो बाळाजो जोरेजो तेराव्या दिवशी चाला मंदिरी पाणा बांधुनी रेशमी दोरी गाणे गाऊनी हलवी सुंदरी जो बाळाजो जो, जो गाने गाऊनी हलवी सुंदरी जो बाळाजो जो, जो, रे जो। चौदाव्या दिवशी लावून ध्वजा शहाजी राजानी जमविल्या फौजा बाळ शिवाजी दख्खनचा राजा जो बाळाजो जो, जो, जो। बाळ शिवाजी दख्खनचा राजा जो बाळाजो जोरेजो पंधराव्या दिवशी नोबत वाज बाळ अंबारीत करीत साज संगे सेनापती लष्कर फौज जो बाळाजो जोरेजो संगे सेनापती लष्कर फौज जो बाळाजो जोरेजो सोळाव्या दिवशी सोळावा केला रामदास स्वामी विद्या बोलले धन्य शिवाजींचा पाळणा गाईला जो बाळा बाळाजो जोरेजो धन्य शिवाजींचा पाळणा गाईला जो बाळाजो जोरेजो जय भवानी जय शिवाजी जे।